मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा पदारूढ व्हावेत यासाठी चंद्रपुरात शिवसैनिकांनी होम हवन केले. चंद्रपूरच्या देवी महाकाली मंदिरात युवा सेनेच्या वतीने यज्ञाचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेसह राज्यात राबविलेल्या विविध योजनांमुळे पुन्हा महायुतीचा विराट विजय झाला असल्याची भावना शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. ते पुन्हा पदारूढ व्हावेत अशीच शिवसैनिकांची भावना असल्याची प्रतिक्रिया शिवसैनिकांनी दिली आहे. राज्यात महायुतीचे सरकार निवडून आल्यानंतर आता मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समर्थकांना मुंबईत न येण्याचे आवाहन केले आहे. आता शिवसैनिकांनी अशा प्रकारे समर्थनाची मोहीम सुरू केली आहे.
माननीय एकनाथजी शिंदे आज युवा सेना चंद्रपूर जिल्हा युवा सेनेतर्फे अ, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पुन्हा मुख्यमंत्री पदावरती रुजू व्हावं हे आमच्या शिवसैनिकाची इच्छा नसून तमाम महाराष्ट्रातील अ, जनतेची इच्छा आहे. जनता जन जनतेतल्या मनातला मुख्यमंत्री आहे आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे राबवलेले लाडकी बहीण योजना, त्या अ, युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांचे कर्ज माफ म्हणा, ह्या सगळ्या योजना त्यांनी पारपडे राबवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महाकाली मंदिर इथे आज अ, युवा सेने चंद्रपूर जिल्हा युवा सेनेतर्फे होम भवन करण्यात आलं.